नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदानमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर भावांनो, आज महाराष्ट्र केसरीचं मैदान संपन्न झालं निमसोड येथे. तर भावांनो, इथे निमसोड येथे भव्य दिवस महाराष्ट्र केसरीचं मैदान संपन्न झालं आणि त्या मैदानाचा मानकरी ठरला एक नंबरचा, तो म्हणजे एकादशम हिंदकेसरी बकासुर आणि त्याच्याबरोबर पळाला दुर्गा. भावांनो, दुर्गाला देखील टॉपचा स्पीड आहे. मामाने काल धप्पा दिला, बोलवते की पैरा अजून झाला नाही, परंतु चांगलाच पैरा केला होता आणि आज बकासूर आणि दुर्गा एक नंबरचा मानकरी ठरला. आणि भावांनो, बकासूरने अजून एक नवीन नंदी उजेडात घेऊन आला, तो म्हणजे दुर्गा देखील चांगलाच बोलतो, दुर्गा देखील चांगलाच बोलतो. टॉपचाच नंदी आहे ज्यांनी आज एक नंबर केला बकासूर संघ पळून. आणि भावांनो, बकासूर मागील दोन मैदानात आहार पत्कावर जात होता, परंतु आजच्या मैदानात बकासूरने चांगल्या प्रकाराने कमबॅक करून आज एक नंबर केलेला आहे. तर नक्कीच भावांनो, आता बकासूर सध्या विश्रांतीवर असणार आहे. भावांनो, माझ्या माहितीनुसार 4 ते 5 दिवसानंतर बकासूर आपल्याला पळताना दिसणार आहे, अशी अपडेट अजूनपर्यंत तर मिळालेली आहे. तर भावांनो, बघूया नक्की आता मग कोणत्या मैदानात पळतोय. बकासूरला देखील शुभेच्छा, ऑलराऊंडर अप्पा ड्रायव्हर कारुंडेकरांना देखील शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.